बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील घाटपुरीमध्ये घरात काही जण एक्का बादशाह नावाचा खेळ खेळत असल्याची गुप्त माहिती शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र अहेरकर यांना मिळाली होती. त्या माहितीवरून पोलिसांनी सापळा रचून घाटपुरी येथील घरावर छापा मारला. यावेळी गुणवंत हिरडकार, गोपाल बिल्लारे, प्रशांत राठोड, मंगेश राठोड, गजानन राठोड, शुभम मोरे, यशोधन बोहरा, राजेश पवार, स्वप्नील टाले, प्रफुल सानंदा, सुनील किसन भटकर, सारंगधर अंभोरे, अभिषेक भोपे, सागर प्रेमचंद जाधव अशा एकूण चौदा जणांना एक्का बादशाह नावाचा जुगार खेळताना रंगेहात पकडून त्यांच्याजवळ नगदी आणि चार दुचाकींसह तीन लाख एकोणपन्नास हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी महाराष्ट्र जुगार कायदा कलम चार पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अ, रात्रीला पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे गोपनीय बातमीदाराबाबत माहिती मिळाली की एक घरामध्ये आनंदनगर येथे एक अ, इसम स्वतःच्या घरात जुगारी लोकांना जमा करून जुगार खेळत आहे व खेळवत आहे. अशा माहितीवरून आम्ही स्टाफसह तिथं रेड केली. त्या ठिकाणी एकूण चौदा आरोपी जुगार खेळताना एका बादशाचा जुगार तीन पत्तीवर खेळत खेळताना मिळून आले. सदर अ, रेड करून तेथील माल पंचनामा वगैरे करून पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण तीन लाख एकोणपन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल, कॅश, मोटरसायकली इतर सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सर्व आरोपींवर कारवाई करून गुन्हा दाखल केलेला आहे. तरी अशा प्रकारचं कृत्य कोणी करू नये व याला प्रोत्साहन देऊ नये, हेच पोलिसांकडून आवाहन राहील. अशी काही मा- माहिती सामान्य जनतेला जरी माहिती पडली तर पोलिसांना कळवावी, जेणेकरून आम्हाला कारवाई उचित त्याच्यावर कारवाई करता येईल. धन्यवाद.